नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं हेडोचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो आजचं नियोजन. पिल्याला तुम्हाला सांगतो मी एक दोन काढायला शिकवतोय, पण उघडी काय एक दोन शिका नाही. हा बघा, हे असं तुम्हाला सांगतो एक दोन काढून दिलंय त्याला, उलट दिसतंय, असं सुईचं दिसतंय, पण शून्य काढ म्हणतोय, काय काढाना फेडाना. तुम्हाला सांगतो मांदार राग येतो या, पण काय करता इलाज नाही आता. आणि कार्तिकीचा चाललाय इथं अभ्यास, अभ्यास चाललाय. तर काय कविता, कोणती गोष्ट लिहिली तो?
माकडाची फजिती.
माकडाची फजिती. दाव वाचून चल मग, वाचून दाव, पटापटा वाचायचा, चुकायचं नाही, नाहीतर रिटीन लय. हा वाच.
माझ्या गोष्टीचे नाव माकडाची फजिती.
हा.
एका जंगलात काही सुतार काम करीत होते. ते एका लाकडाचा मोठा होडगा कापत होते. तेवढ्यात थोड्या वेळाने दुपार झाली. होडका कापून झाला, कापायचा थोडा अर्धा राहिला होता. आणि नंतर ना मग ते जेवायला गेले आणि जेवायला बसले. तेवढ्यात तिथे दोन माकडे आली आणि त्या झाडाच्या ओडक्यावर बसली आणि तिथली पाचर निघली. मग त्या एका माकडाची शेपटी त्या पाचरीत गुंतली आणि मग माकड वरडू लागले, वाचवा वाचवा. मग परत मग त्या सुतारांना माकडांचा आवाज आला. मग सुतार माकडांकडे आले आणि मग सुतारांनी त्या माकडाची शेपटी पाचरीतनं सोडवली आणि परत अजून एकदा पाचर ठोकून मग आपल्या कामाला लागले. मग परत माकडाची शेपटी सोडवली आणि माकड वरडत वरडत गेले आणि सुतार मात्र खो खो हसू लागला. गोष्टीचे तात्पर्य, ज्या वस्तूंची आपल्याला माहिती नाही त्याशीच आपण खेळू नये, नाहीतर माकडांप्रमाणे फजिती होते.
आता गोष्ट पाठ केली काय? हा गोष्ट पाठच केली मित्रांनो. असून द्या तर छान आहे. आणि पिल्या बोलतोय गुडी संघ बरं का, गुडीचा फोन आलाय, गुडीला बोलतोय आहे का नाही? कुणाला बोलतोय तू? हा माऊलीला, माऊलीला बोलतोय. अभ्यास करायचा नीट हो, नाहीतर चपकीन तुला. अभ्यास कर नीट बाबा. आणि मित्रांनो विषय तुम्हाला सांगतो, इथं आपण शिवलेले आहे तळवट, बघितले का? का ते तळवट शिवलाय 40 पिशव्याचा आणि इकडे 40 पिशव्या तळवट पडलेला आहे. दोन पिशव्या 40 40 40 पिशव्या शिवल्या ते. आणि विषय 7 रुपयाला एक पिशवी आपल्याकडे शिवायला, तळवट शिवायला 7 रुपयाला पिशवी. मग बघा तुम्ही हिशेब करा. ए वरडू नको. दादासाहेबाचं काय संडासचं नियोजन चाललंय, कोमलचं काय चाललंय इकडे बघूया आपण. बऱ्याच दिवसातनं काल काय व्हिडिओ टाकला नाही, ते म्हणलं आज टाकावा. काय चाललंय काय नाही?
काय नाही, स्वयंपाक झाला, पसारा वाढतो.
दिसा नाही नीट म्हणून इकडं आणतोय.
कुठे चालवलंय वडत?
दिसा नाही नीट ग, अंधार पडलाय.
ते पिलू आलाय फोन घेऊन मागला, थांबा.
येऊन दे की मग, काय करते आता? काय म्हणतोय?
बघू.
शकू कुठे या? ठेवला वय.
काय?
काय म्हणती काय नाही, काय बोलायचं चालायचं गाणं फिणं एखादं म्हणावा फिनावा काय हाय का नाही म्हणा?
उद्या म्हणा.
कोणतं गाणं म्हणणार आहे सांग लवकर.
काय देवीचं म्हणायचं ना तर विठ्ठलाचं.
देवीचं नाही तर विठ्ठलाचं म्हणायचं म्हणते. आता लय अवघड आहे खेळ. इकडे.
हा. काय राडा केला ह्या?
गपकी पिल्या तू.
काय रा?
खडू घे, खडू घे. परत लागत नाही का ती? ठेव नीट खडू, खडू नीट ठेव. परत लागत नाही का तुला? होय रे? हा लगेच देतोय टाकून. तर मित्रांनो, विषय असा झाला आहे की मोठा भाऊ मेजर म्हणजे आमचा बंधुराज गेलेला आहे काल ड्युटीवरती. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो काल काय करमलंच नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो व्हिडिओ टाकलेला नाही. आहे का नाही कोमल?
काय?
बाप्पा बाप्पा साहेब आमचे गेले ड्युटीवरती काल. ड्युटीवरती गेले, त्याच्यामुळं काय करमलं नाही. आईला ह्यांना, सगळ्यांना, भावाला म्हणजे ह्यांना फोन केलता गुढीला ह्यांना.
म्हणजे
तर तुम्हाला सांगतो ते चालला होता आणि नुकतंच तुम्हाला सांगतो चालला होता आणि सर्वजण तुम्हाला सांगतो जरा तोंड कुचमून आणि कोणी रडत होती. तर आता किती दिवसांनी येतोय किती दिवसांनी नाही ते काय सांगू शकत नाही. बरोबर आहे का नाही ते? काय म्हणते?
म्हणजे बाप्पा बेळगावला आलत, सगळ्यांकडे आलत सुट्टीला, ते आता कामाला गेला.
हं. हा. हा काय कुठे लावलाय? नाही, असं लावायचं. तुला लावतो मी, थांब. बघ, लागलं. लागलं का?
कसं असतंय? काय खाल्लं तर नगा गुलाल लावला की आता. हं?
जॅकेट कुठे आहे? मला दे की. संपली काढला का? मला तेवढं नाही. हा.
तुमच्याकडे आहे म्हणून.
बाटली तर कसली आणली एकीकडनं पगाळलेलीच आहे.
असं दे काय पडती फिरती वय.
आणि ती घ्याय गेली कशी कशी होते.
अगं दुसऱ्या त्याच्यापेक्षा मोठ्या नव्हत्याच.
नव्हतं.
बारकी होती आणि एवढीच एक शिल्लक होती आहे का नाही?
म्हणून आणले.
चांगली.
पडती काय अशी खाली? नाही पडत. पडती कधी उभं राहिली?
नाही.
खाली नाही पगाळली, वर पगाळली.
मिसनीत बनली असन, काय करते मग, असून दे आता. बाटली जरा लंबुकळी आली या. हाय जोडीदाराचं दुकान होतं त्याच्यामुळे त्यांनी पण दिली. आता आपल्याला दुसरं कोण असतं त्यांनी दिली असती का?
तुम्ही किती पाणी पिता ते सांगा. मी शाळेत 3 बाटल्या पाणी पिते.
तू शाळेत 3 लिटर पाणी पिते.
3 बाटल्या पाणी.
मी दिवसात 5 लिटर पाणी पितो. किती किती?
मी बारकी आहे, तुम्ही मोठा आहे, तरी मी 3 लिटर पाणी पिते.
छान आहे, पाणी पित जा जास्ती. पाणी न प्यायल्याने मुतखडा होतो, अजून काहीतरी आजार तिसरंच होते.
आमच्या वर्गातल्या पोरीला झालाय मुतखडा झालाय.
हा, बरोबर आहे.
तिसरंच काय?
काय काय होतं?
आता इतकं काय माहितीये, उलट 8 तास पाणी पाहिजे शरीराला.
आमच्या वर्गातली
8 तास पाणी, मग तीच की आहे सारखं.
8 litre, sorry.
8 litre, <laughs> 8 तास.
8 लिटर म्हणायचं तर ते 8 तास.
8 लिटर नाही, जेवढं पाणी पिन तेवढं आपलंच जास्ती फायद्याचं आहे, कारण की आरोग्यासाठी हे होत नाही मुतखडा किंवा तुला सांगतो.
आमच्या वर्गातल्या एका मुली पाणीच पित नाही सारखं. तिला काहीतरी झालंय, पोटात दुखतं सारखं हे होतं.
पेत असतं.
काय तर तिचं पोट दुखत असेल मग.
पेत असते ती. तर असून द्या मित्रांनो, दादाला जेवाय वाढलं का गं?
द्यायचंय.
ते दादाला जेवाय नाही. काय करतोय तू? काय आहे दाखव हातात. भाजी घेतली त्याने. तो कुठं भाजी केली काय तो?
भाजी केली, नुसता कोरडीच खातोय मिठाची. कुंजराची भाजी केली.
चको, हा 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 का चोर चोर, हा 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 का हातात हातात मिठाची तांदूशाची भाजी केली. तांदूशाची का?
तांदूळच नाही, कुंजीर.
कुंजीर. कुंजीरची कुंजीरची भाजी कुणी कुणी खाल्ली?
अरे सगळं तेल मीठ लागतंय या.
होय, कुंजीरची भाजी कुणी कुणी खाल्ली मला नक्की सांगा. त्याने
पहिल्यांदाच नाव ऐकलं, खाल्ली सकट नाही.
खाल्लंच ना.
मला पण माहित नाही कुंजीरची भाजी कसली असते.
कुंजराची असते, तांदूळची असते, शापूची असते, मेथीची असते, चुक्याची असते, पालकाची असते, सराट्याची असते, हरभऱ्याची असते.
अजून?
अजून एवढं 7-8 तर माहिती आहे.
मेथी.
अजून ती सक्रातीची असते.
मेथी, शापू चोका.
मेथी शापू चुका सांगितलं की मी का तीच तीच सांग.
काही तर येऊनच काय. तर असं तर मित्रांनो, दादासाहेब आले ते आताच आमचं बाथरूमवरनं, आता चालले तर घरात. आता दादाचं होईल जेवण. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.